स्वागत. आज आपण पाहणार आहोत gharoghari matichya chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, इकडे आता ऐश्वर्याने रणदिवेंच्या घरी सयाजीरावांना बोलवलेलं असतं. तेव्हा सयाजीराव म्हणतात की ले माझ्या पोरीने मला आज अचानक इथे का बोलवलं? तेव्हा आता आजी, सारंग आणि सुमित्रा हे पण तिथे बसलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की बाबा, तुम्हाला मला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा कशाबद्दल असं ते विचारतात. तेव्हा मग आता तुम्ही खूप काम करतात माझं आणि प्रत्येक वेळेला तुम्ही मला यश आणून देतात ना बाबा, म्हणून असं ऐश्वर्या खूप कौतुक करत असते सयाजीरावांचं. आणि ती आता त्या एका बॉक्समधून सोन्याचं कडं काढते आणि म्हणते की हे घ्या बाबा. तेव्हा सारंग म्हणतो की सोन्याचं कडं आहे, हे तुम्ही घालायचं आहे, आमच्याकडून तुमची ही बक्षीस समजा, असं तो म्हणत असतो. तर मग सुमित्रा ते कडं पाहून एकदम शॉक होतात, कारण त्या म्हणतात की हे कडं मी कुठेतरी पाहिलं आहे, हे कोणाचं कडं आहे असं त्या मनात विचार करत असतात. तर ऐश्वर्याचं सुमित्राकडे लक्ष जातं आणि ती म्हणते की आई, तुम्हाला काय झालं, तुम्ही का असं बघत आहात, तुम्हाला आनंद नाही झाला का, असं आता ऐश्वर्या पण विचारते. तर मग सुमित्रा परत म्हणते की नाही, काही नाही, ठीक आहे. तेव्हा आता सयाजीराव म्हणतात की सोन्याचं कडं मला दिलंस तू, बरं ठीक आहे, चल मी घालेल हातामध्ये, कारण शेवटी लेकीने दिलेलं गिफ्ट आहे ना, घालणारच. आता ते नानांच्या रूममध्ये जातात. तेव्हा आता नानांना ते मुद्दामून दाखवतात की हे बघा, ए नाण्या, हे बघ मी हातामध्ये सोन्याचं कडं घातलेलं आहे, माझ्या लेकीने मला गिफ्ट केलं. मग आता त्यांना लगेच क्लिक होतं नानांना की हे कडं तर तेच आहे जे मी ऋषिकेशला देण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, मात्र त्याच्याकडे आलंच कसं काय, असं ते मनात विचार करतात. आणि त्यानंतर ते खुर्चीवर बसलेले असतात, त्यांच्या व्हीलचेअरवर बसलेले असतात आणि ते उठण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांना ते कडं काढून घ्यायचं असतं सयाजीरावांच्या हातातलं. तेव्हा सयाजीराव म्हणतात की नाना, अरे शांत बस ना, तुला उठवणार आहे का? तेव्हा आता लगेच ते उठण्याचा प्रयत्न करत असतात आणि सयाजीरावांचा एकदम ते हात पकडतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या आणि सारंगमध्ये पडतात आणि दोघंही आता नानांना खेचण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या झटापटीमध्ये नाना खुर्चीवरून खाली पडतात. त्याच वेळेला सुमित्रा तिथे आलेली असते. सुमित्राला हे पाहून धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, अहो काय झालं, तुम्हाला काही होते का, तुम्ही खाली कसे काय पडलात? लगेच ऐश्वर्या म्हणते, बघा ना आई, आम्ही तर त्यांनाच हे करणार होतो की त्यांची तब्येत वगैरे काय हे बाबा विचारायला आले होते, पण अचानक काय माहिती काय झालं, ते उठायला लागले आणि मग ते पडले. लगेच आता सुमित्रा म्हणते की काय हवं होतं का तुम्हाला, मला सांगायचं होतं ना, तुम्ही स्वतः कशाला उठतात, तुम्हाला उठण्याला जमतं का? तर लगेच आता सुमित्राला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण ते सोन्याचं कडं नानांनी ओळखले आता हे सुद्धा कळालेलं असतं. तर आता सयाजीराव बाहेर जायला निघतात तेव्हा ऐश्वर्याला ते बाहेर म्हणतात की काय गं, मला त्या नानाने असं का खेचलं, काय कारण काय होतं असं करण्यामागे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय नाही बाबा. मग सारंग म्हणतो की मला माहिती आहे, नाना ना त्या कड्याकडे बघत होते सोन्याच्या, I think त्यांनी ते ओळखलं आहे. ऐश्वर्या म्हणते की हो बा बाबा. मग सयाजीराव म्हणतात की अगं पोरी, पण तू हे सोनाराकडून आणून मला दिलंस ना, मग त्याचा काय संबंध आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की बाबा काय ना, हे कडं पार्वती आईंनी ऋषिकेशला दिलं होतं आणि ऋषिकेश त्याचं सो सोनाराला विकलं आणि मी तिथून ते विकत तुमच्यासाठी आणले. तेव्हा सयाजीराव म्हणतात की असा घोळा आहे काय? तर सारंग म्हणतो की हो, हेच झाले, पण मग हे सोन्याचं कडं ऋषिकेशचं आहे ना, मग मी घालायचं कसं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की पण ते सोनाराकडून मी उघडून आणलेलं आहे, त्यामुळे तो तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण मग बाबा तुम्हाला याच्या मागचं कारण कळतं का? अहो एवढ्या प्रेमाने आईंनी ऋषिकेश दादांना हे सोन्याचं कडं दिलं होतं, पण त्यांनी त्याचा अपमान केला, ते कडं विकून टाकलं. म्हणजे इतकी त्यांची जुनी आठवण असताना सुद्धा त्यांनी ते कडं विकलंच कसं काय? त्याच्यावरून आपल्याला एवढंच कळून कळून घ्यायचं आहे की त्यांना माणसांची पर्वा नाही आहे, त्यांना माणसांच्या भावना कळत नाही, फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात. पैशासाठी त्या माणसाने असं केलं, मला पक्का माहिती. आता ऐश्वरी ते नानांचं म्हणजे सयाजीरावांचं कान भरत असते, कारण इथे तिला सारंगला दाखवून द्यायचं असतं की इथे म्हणजे दाखवून द्यायचं असतं की कशा प्रकारे ऋषिकेश हा चांगला नाही आहे, पैशांसाठी तो असंही करतो, हे सगळं काही तिला सांगायचं असतं. आणि म्हणून ती सारंगसमोर काहीही म्हणायला लागते ऋषिकेशबद्दल. तर पुढे आता जानकी ही ओवीला म्हणत असते की उद्या बाबांचा बड्डे आहे ना, माझं नियोजन झालेलं आहे, उद्या खूप छान दिवस आहे आपल्यासाठी. इतक्यात आता ऋषिकेश तिथून येतो, तर आता ऋषिकेशपासून ते दोघी लपवत असतात. मग ऋषिकेश म्हणतो की तुमचं काय चाललंय, कशाबद्दल बोलताय? मग आता इकडे जानकीला काहीच सांगायचं नसतं, ती ओवीला शांत बस असं म्हणत असते खुणवूनच. तर दोघींचा वेगळाच प्लॅन असतो, पण त्यांना ऋषिकेशला सांगायचं नाही आहे, म्हणून ऋषिकेशला जानकी म्हणते की माझा माझी कामाची वेळ झाली आहे, मी चालली, असं म्हणून ती घराबाहेर जाते. मग आता जानकी बाहेर आल्यावर सौमित्राला भेटते, तेव्हा सौमित्र म्हणतो की वहिनी सांगा काय प्लॅन आहे तुमचा? तेव्हा आता मी असा प्लॅन केला आहे ना, मग आता ते एक एक सांगायला लागते की पार्वती आईंचं कडं ऋषिकेश ऋषिकेशला लकीली मिळालं होतं, पण ओवी हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे ते कडं आम्हाला विकावं लागलं आणि मग आता ते कडं सोडवण्यासाठी मी सोनाराकडे चाललेले आहे, पण त्याच्यासाठी मला तुमची हेल्प हवी आहे. आता इथे त्यांनी दाखवलेलं नाही आहे की जानकीने काय प्लॅन केला आहे, सौमित्राला ती काय बोलली हे त्यांनी इथे दाखवलेलं नाही आहे. पण पुढे आता सौमित्र ते ऐकून म्हणतो की वहिनी काय जबरदस्त प्लॅन आहे तुझा, उद्या खरंच असा स्पेशल दिवस आहे ना की सगळेजण आनंदात असणार आहे. मग तो म्हणतो की वहिनी ह्या प्लॅनसाठी पैसे लागणार आहे मला माहिती आहे आणि सगळे पैसे मी पे करणार. पण इकडे जानकी म्हणते की नाही, नवरा कोणाचा आहे माझा ना, नवऱ्याला गिफ्ट घ्यायचं आहे ना, मग मी पैसे पे करणार, भाऊजी तुम्ही फक्त मला साथ द्या, पैशांचा बंदोबस्त मी करेल, असं म्हणून आता तेवढ्यातच आता ऋषिकेशचा फोन वाजतो. लगेच जानकी म्हणते बघा आमच्या यांना ना शंभर वर्ष आयुष्य आहे, नाव काढलं की आला फोन. तेव्हा आता सौमित्र हा बघत असतो की ऋषिकेश काय म्हणतोय. तर आता इकडनं जानकी म्हणत असते की काय हो बोला.
तर ऋषिकेश म्हणतो की अगं तू घरी का नाही आलीस, किती वेळ झाला आहे, आम्ही अजून जेवलो नाही आहे, तुला माहिती आहे ना आपण एकत्र जेवतो रोज, मग तुला सोडून आम्हाला जेवण जाणार आहे का, लवकर घरी ये, झाला का तुझं काम, असं ऋषिकेश म्हणतो. तर जानकी म्हणते एक काम करा ना, आजचे दिवस तुम्ही लवकर जेवण करून घ्या ना, कारण मी जरा बिझी आहे. तितक्यात सौमित्र म्हणतो की काही नाही, थोडाच वेळ. तर लगेच आता ऋषिकेश तो आवाज ऐकतो आणि म्हणतो की जानकी तू कोणासोबत आहे? जानकी म्हणते कोणासोबत आहे म्हणजे मी तर कामासाठी आली आहे ना. ऋषिकेश म्हणतो की मला असं का वाटतं की तू कोणत्या तरी ओळखीच्या व्यक्तीबरोबर आहेस, कोणी आहे का तुझ्या आजूबाजूला? जानकी तू माझ्यापासून काही लपवत तर नाही आहेस ना? आता लगेच ऋषिकेश प्रश्नांवर प्रश्न करत असतो, पण जानकी मात्र थोडी घाबरलेली असते. ती ऋष सौमित्राकडे पाहते आणि खुणावते. त्यानंतर सौमित्राला कळतं की चुकी तर माझी आहे, मी मध्ये बोललो. मग आता जानकी त्याला त्याचे प्रश्न टाळत त्याला म्हणते की झाला, थोड्याच वेळात मी आले, फोन ठेवा, आता मी येतेच आहे, असं म्हणून ती फोन कट करते. इकडे सौमित्र लगेच म्हणतो की वहिनी मी मध्ये बोललो म्हणून प्रॉब्लेम झाला का, दादाने काय ऐकलं का? मग आता जानकी म्हणते ऐकला तर होतं, पण मी त्यांना सांगितलं आहे की तू मी कामासाठी आली आहे म्हणून, काही बोलले तर नाही, पण बघू आता घरी गेल्यावर काय होतं. त्यांना राग तर आला असेल, पण राग कसा घालवायचा हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, ते सोडा, मग आता उद्याच भेटूया, असं म्हणून आता जानकी म्हणते चला मी निघते घरी, सगळे वाट पाहत आहे, म्हणून जानकी तिथून निघून जाते. तर इकडे घरी आता सुमित्रा तेच विचार करत असतात की ते सोन्याचं कडं कसं मिळवलं आणि सयाजीरावांच्या हातात गेलं कसं, पण हे कडं कोणाचं आहे नक्की याचा त्या विचार करताय. त्यांना अजून क्लिक झालेला नाही आहे की हे कडं पार्वती आईंनीच ऋषिकेशला दिलं होतं. तर आता ऋषिकेशच्या बड्डेचं सेलिब्रेशन खूप असं जोरदार चालू असतं. रणदिवे परिवाराला इन्व्हाइट केलेलं असतं जानकीने आणि सौमित्राचाच हा प्लॅन असतो. पण त्याच वेळेला तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या जोरात आवाज येते की थांबवा हे सगळं, ऋषिकेशचा बड्डे सेलिब्रेट करत आहात का, मग आता मी बघाच काय करते, असं धमकी देते, सगळ्यांनाच गप्प करते. त्यानंतर ऋषिकेशचा बड्डे होणार आहे की नाही हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत प्रेक्षकांनो. हा भाग इथे संपलेला आहे. तर पुढील भागामध्ये ऐश्वर्या आता खूप जलस फील करत आहे. ऋषिकेशचा एका असा हॉलमध्ये बड्डे चालू असतो आणि त्या बड्डेमध्ये विघ्न कसं आणायचं याचा पुरेपूर प्लॅन ऐश्वर्याने केलेला असतो आणि म्हणून ती काही तो बड्डे व्यवस्थितपणे पार पाडू देत नाही. तिला आता काय उकरून काढायचं आहे हे आपण उद्या पाहणारच आहोत. पाहत राहा gharoghari matichya chuli आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा gharoghari matichya chuli. धन्यवाद.